असेल किंवा एखादा प्रसंग असेल, तेव्हाही सर्वांच्या हाकेला हो देणारं व्यक्तिमत्व आहे. तेव्हा पॅनलच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी संवाद साधतायत पॅनल प्रमुख आदरणीय सतीशजी पाटे.
आजच्या या संवाद मेळाव्याला सर्व माझे समाजातील पितातुल्य मंडळी, माझ्या माता भगिनींनो, 2 दिवसापूर्वी सर्वांना मोबाईलवर मेसेज दिल्यानंतर सर्व समाज बांधव इतक्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल मी तुमचे प्रथम आभार मानतो. मला फार काही सांगायला यांनी ठेवलं नाही. ज्या ज्या काही माझ्या कल्पना आहेत त्या मालपुरे सरांनी, अमोल नानकरांनी सांगितल्या आहेत. मी काय, आमचं जर समाजाने जर आम्हाला या मंडळावर बसण्याची संधी दिली तर आम्ही काय करणार आहेत, म्हणजे माझं प्लॅनिंग आहे डॉक्टर साहेब की एक महिलांची एक बँक, एज्युकेशनच्या बाबतीत तुमच्या सगळ्या लोकांचा सल्ला घेऊन काहीतरी आपण करायचं असं मी ठरवलं आणि आम्ही तो एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. परंतु तो त्या आधीच त्यांनी सांगितला म्हणून मला सांगायला काही बाकी ठेवलं नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो, सांगितलं जरी त्यांनी असेल तरी मी पॅनल प्रमुख म्हणून जबाबदारी आली तर मी निश्चित सगळं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूर्ण करेल 5 वर्षात, हा शब्द देतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण बराच वेळ झालेला आहे, सगळ्यांना आता भूक लागलेली आहे. मला फक्त हा सर्व निवडणुकीचा प्रवास कुठून कसा सुरू झाला ते मला तुम्हाला सांगायची गरज अशी वाटते की माझ्या समोर जे पॅनल आहे त्या पॅनलवाल्यांनी ज्यावेळेस मतं मागायला गेलेत मतदारांकडे, त्यावेळेस त्यांच्या तोंडातनं सांगताना असे शब्द निघाले की इलेक्शन सतीश पाटेंनी लावलं. तुम्हाला सर्वांना सांगतो, मी माझ्या कुलस्वामिनीची शपथ घेऊन मी तुम्हाला सगळ्या समाजाला सांगेल की माझ्या इतके प्रयत्न बिनविरोध होण्यासाठी कोणीच केले नाही. तुम्हाला सांगतो, निवडणूक प्रक्रिया लावण्यासाठी म्हणजे आम्ही प्रयत्न केले, पण त्याचा मागचा संदर्भ तुम्हाला सांगतो की ज्या वेळेस मागच्या आपल्या समाजाच्या घटनेप्रमाणे 5 वर्षे आपल्याला कार्यकाळ असतो, 5 वर्षे संपून गेले, पुढचे 5 वर्षे परत संपून गेले तरी हे लोक राजीनामा द्यायला तयार नाहीत. अध्यक्ष आणि सचिवांना आम्ही वेळोवेळी विनंती केली की तुम्ही समाजाला वेठीस धरू नका. ठीक आहे, तुम्ही जर चांगलं कार्य करत असाल, समाजाच्या प्रत्येक घटकाला जर न्याय देत असाल तर तुम्ही 10 आणि 15 वर्षे सत्ता भोगा, परंतु तुम्ही दरवर्षी जशी आपल्या घटनेप्रमाणे जनरल मिटिंग झाली पाहिजे ती होत नाही. दर 5 वर्षांनी कार्यकाळ संपला, तुम्ही निवडणूक प्रक्रिया ऑन पेपर घटनेप्रमाणे लावून घेतली पाहिजे, लोकांचा कौल घेतला पाहिजे की आपण या पदावर बसायला लायक आहेत का नाही. लोकांनी दिले तर तुम्ही 50 नाही 55 वर्ष बसा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु या सगळ्या पद्धतीने हे लोक खुर्ची अडवून म्हणतो ना आपण, तसा प्रकार या लोकांनी केला. म्हणून आम्ही वेळोवेळी पंच कमिटीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि सर्व प्रक्रिया सुरुवात केली. डॉक्टर साहेब, इलेक्शनची सुरुवात केल्यानंतर पहिला प्रवास मी तुम्हाला सांगतो, 124 फॉर्म आपल्या निवडणुकीसाठी आले सर्व जागांसाठी. 124 फॉर्म पडल्यानंतर आपल्या समाजाने जी पंच कमिटी नेमलेली आहे त्या पंच कमिटीकडे तो सर्व विषय होता आणि त्या माध्यमातून आम्ही पण पंच कमिटीच्या संपर्कात गेलो. मग गेल्यानंतर चर्चेतनं इथं दोन वेळेस मिटिंग झाली. सर्वांना आम्ही सांगितलं की आपल्याला इलेक्शन प्रोसेस करायची आहे, फक्त ती ऑन पेपर करून घ्यायची, आपल्याला या सर्व प्रकार होऊ द्यायचा नाही. मग बापू, मी, राजू अण्णा, अमृतकार सर आणि आप्पा आहेत, केशव आप्पांची तब्येत बरोबर नसते म्हणून आम्ही पण फार ते वेळ देतील अशी अपेक्षा केली नाही, परंतु त्यांच्या वतीने राजू अण्णा आणि बापूंनी जी भूमिका बजावली त्या बाबतीत आम्ही त्यांच्याशी नेहमी चर्चा करत राहिलो आणि त्यांना वेळोवेळी सांगत गेलो मी की आपल्याला इलेक्शन होऊ द्यायचं नाही. मग बापू म्हणे 124 फॉर्म पडले, आता हे शक्य नाही. बापूंना म्हटलं, बापू आपल्याला तुम्हाला मी शब्द देतो, त्या तारखेपर्यंत जे रेग्युलर माघार होतील त्या होऊ द्या, ज्या होणार नाही त्याची यादी माझ्याकडे द्या, मी स्वतः समाजाच्या सगळ्या लोकांकडे जाईल आणि तुम्हाला मी 99% खात्री देतो की मी बिनविरोधच करून देईल. सगळ्यात पहिली विड्रॉल मी डॉक्टर कोतकरांची घेतली. डॉक्टर कोतकरांकडे मी गेलो, डॉक्टर साहेबांनी माझ्या शब्दाचा मान ठेवला, समज गैरसमज होते, मी ते इथे बोलवून काढून दिले आणि डॉक्टर साहेबांनी माघार घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो तासाभरात 64 विड्रॉल झाल्या इथे ह्याच जागेत बसलो होतो आम्ही. हा सगळा प्रवास झाल्यानंतर शेवटच्या 4 ते 5 विड्रॉल आपली समाजाची मुदत जी असते निवडणूक कार्यक्रमानुसार माघारीची ती सुद्धा संपून गेली होती. त्याच्यानंतर एक दिवस आम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करून की समाजाचं इलेक्शन आहे, तुम्ही पण समाजाचे आहात, तुम्ही आम्हाला नियमाच्या बाहेर जाऊन एक दिवस आम्हाला मुदत द्या. त्या मुदतीमध्ये मी 3 लोकांचा माघार घेतला आणि त्या दिवशी 26 तारीख होती, तुम्हाला सांगतो डॉक्टर साहेब, 26 तारखेला मी सर्वांच्या विड्रॉल घेऊन दिल्या आणि पंच कमिटीने मला विड्रॉल घेताना ज्या 124 लोकांकडे पाठवलं त्यावेळेस मला शब्द दिला होता की मी सतीश भाऊ तुम्ही जाऊन प्रयत्न करा, 100% आपण सगळ्यांनी निर्णय घेऊ पुढचा. म्हटलं ठीक आहे. मी ज्यावेळेस 124 लोकांमध्ये काही लोकांकडे गेलो त्या लोकांनी मला स्पष्ट मागणी केली की सतीश भाऊ विड्रॉल देतो, फक्त तुम्ही आलात म्हणून तुमचा उद्दिष्ट आणि तुमचा जो विचार आहे तो आम्हालाही पटतोय, म्हणून आम्ही तुम्हाला विड्रॉल देतो, पण आमची एक कंडिशन आहे. म्हटलं काय रे बाबा, काय कंडिशन आहे? मला वाटलं तो म्हणतो का मला संचालक व्हायचं का मला अध्यक्ष व्हायचं, तर आपण कोण शब्द देणार आहे. पण त्यांनी मला थोड्या वेळाने सांगितलं की त्या पंच कमिटीने 25 लोक निवडताना जुना एक पण घ्यायचा नाही.
मी म्हटलं ठीक आहे बाबा, मी देतो प्रस्ताव. मी सगळ्यांना सांगितलं, प्रस्ताव दिला, पंच कमिटीकडे गेलो. डॉक्टर साहेब आमच्या 4 मिटिंग झाल्या. जितू भाऊ, आनंदा गोल्लार, बापू वसंतवाले, राजवांना आणि आमच्याबरोबर दोघं तिघं लोक समाजाचे प्रमुख. बापूंनी आम्हाला शब्द दिला की मी एक पण जुना घेणार नाही. संपला विषय. आम्ही विड्रॉल सुपूत केला. 26 तारखेला सगळ्या विड्रॉल झाल्या. 26 तारखेपासून 12 तारखेला आपली मागची मतदानाची तारीख होती. समाज बांधवांनो, आपल्याला 12 आणि 4 16 दिवस मिळाले त्या पंच कमिटीला. फक्त गादीवर बसायचं, पेन घ्यायचा आणि चष्मा चांगला ठेवून 25 लोक निवडायचे होते. हा महाराष्ट्रात इतिहास झाला असता, बिनविरोध झाला असता. आणि इतिहासाबरोबर आम्ही नसतो मोठे झालो, समाज मोठा झाला असता. समाजाबरोबर ही पंच कमिटी पूर्ण महाराष्ट्रात आदर्श घ्या, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात पूर्ण समाजाचा आदर्श घेतला असता निवडणूक प्रक्रियेमध्ये. इतकी मोठी संधी या पंच कमिटीला मी दिली होती. तरी या लोकांनी 12 तारखेला यादी लावताना डॉक्टर साहेब 11 तारखेपर्यंत मी वाट बघितली की बुवा मी तुमचं पण नाव सांगितलं की डॉक्टर खोतकरांनाही बोलवा, अजून समाजाचे 4 प्रमुख बोलवा. आणि मला तर तिथे दूर दूर काही इंटरेस्ट नव्हता डॉक्टर साहेब की मला अध्यक्ष व्हायचा किंवा संचालक व्हायचा, दूर दूर विषय नव्हता. मग त्या प्रक्रियेमध्ये मी जास्त इन्व्हॉल्व होत गेलो. मग लोकांची माझ्याकडे अपेक्षा, भाऊ तुम्हीच भाग घ्या ना. म्हटलं नको, आपल्याला इथं राजकारणाचा अड्डा बनवायचा नाही म्हटलं. तर मी बापूंना 12 तारखेला संध्याकाळी 6 वाजता व्हॉट्सअपला यादी आली डॉक्टर साहेब 25 लोकांची. 25 लोकांचे पहिले 5 जुने. मी बापूंना फोन केला, म्हटलं बापूसाहेब हे कसं काय झालं? बाबूने आपण सकाळी बोलू म्हणे. म्हटलं ठीक आहे. सकाळी सकाळी मी डेअरीवर गेलो. म्हटलं बापू हे कसं झालं? बापू म्हणे माझा नाईलाज झाला म्हणे. म्हटलं नाईलाज झाला? म्हटलं बापू अजूनही तुम्ही मला जबाबदारीने उत्तर द्या. म्हटलं मी जबाबदारीने लोकांना शब्द दिलेला आहे की पंच कमिटीने मला शब्द दिला आहे की मी एक पण घेणार नाही, आणि तुम्ही जर एक असे एकच्या ऐवजी जर 5 लोक घेत असाल तर मला याचा खुलासा तुम्हाला करावाच लागेल म्हटलं. नाही तर मी समाजाची मिटिंग बोलवतो आणि सर्व इतिहास समाजासमोर मांडतो म्हटलं. बापू म्हणे असं काही करू नका, आपण त्याच्यात काहीतरी मार्ग काढू. परत 5-6 दिवस गेले. आमची अपेक्षा होती डॉक्टर साहेब की ती यादी बदलेल, म्हणजे 5 वगळले जातील आणि 5 कोणीतरी घेतले. आम्ही डॉक्टर साहेब त्या दिवसापर्यंत आम्ही असे एक पण यादीमध्ये की अमोलला घ्या का पंकजला घ्या का मला घ्या, कोणताही बापूंना मी एकच सांगितलं होतं की बापूसाहेब समाजासाठी आता या लोकांनी 10 वर्ष जागा अडवल्या, कोणीही समाजाच्या कोणत्याही संकटात समाज घटकामागे उभे राहत नाही. त्यांच्या कार्यालयाची दुर्दशा अत्यंत वाईट आहे. आणि ठीक आहे, ती जागा घेतली, चांगलं काम केलं, परंतु जागा घेताना काहीतरी विजन पाहिजे. तुम्हाला सांगतो आपल्या समाजाच्या महिलांच्या, अहो आता BK वाणी सर 15 दिवसापूर्वी त्या गार्डनमध्ये फिरायला गेले, त्यांची अंगठी काढून घेतली हो.
तुम्हाला कोणी एका बाईचं मंगळसूत्र काढून घेतलं या आपल्या शेजवळकर डॉक्टरांच्या तिथे. तुम्हाला सांगतो, आपल्या समाजाच्या महिलांका लग्न असलं म्हणजे सोनं असतं अंगावर. अहो अजून 30 वर्षे तुम्हाला सांगतो, त्या 30 वर्षाच्या कालावधीनंतर सुद्धा आपल्या जी जागा घेतली तिथे वस्ती होणार नाही. तुम्हाला सांगतो, त्याचं मूळ कारण असं आहे, तिथला जो जमिनीचा क्षेत्रफळ पूर्ण एरिया आहे डॉक्टर साहेब, तो सर्व देशमुख आणि महाजन लोकांचा आहे. त्यांना कधीही प्लॉट पाडायची गरज पडणार नाही, तुम्हाला सांगतो. म्हणून इतक्या लांब जागा घेतली. आम्ही अण्णांना पण बोललो की तुम्ही ती सेल आउट करा आणि नवीन घ्या. ठीक आहे, त्यांनी घेतली, चांगलं काम केलं, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही आहे डॉक्टर साहेब. पण निवडणूक प्रक्रियेमध्ये ह्या लोकांनी तुम्हाला सांगतो शेवटच्या दिवसापर्यंत सगळ्यांना बोलतं ठेवलं आणि नको ते चेहरे घेतले. मग मी बापूंकडे गेलो, 5 दिवस वाट बघितल्यानंतर तो विषय आता कलाटणी मिळाली तर मग तुम्हाला तो परत पूर्ण क्लिअर करतो. 12 तारखेनंतर 6 ते 7 दिवसाचा असाच पिरियड गेला, बैठक फोन बैठक फोन चालू आहे करतोय. आज तर जितूभाऊ लग्नाला गेलेत, उद्या आप्पा केशव आप्पा ॲडमिट आहेत, असे सगळे कारणं आले पुढे. ठीक आहे, मला कोणाला बोलायचं नाही, कारण ते <clears throat> माझ्यापेक्षा मानाचं स्थान आहे समाजात, आपल्याला त्यांच्याबद्दल कुठे बरोबर शब्दांनी बोलायचा अधिकार पण नाही, बोलणार पण नाही. परंतु डॉक्टर साहेब, या सगळ्या गोष्टींचा मला असं वाटलं की या सगळ्या गोष्टींचा पंच कमिटी वेळ निघून गेल्यानंतर विचार करेल, पण पंच कमिटीने विचार केला नाही. प्रोसेस चालू झाली इलेक्शनची नवीन. आम्ही BK वाणी सरांना सांगितलं की तुम्ही इलेक्शन घ्या, इलेक्शन तुम्हाला कंडक्ट करावंच लागेल, कारण का तुम्ही प्रोग्राम लावलेला आहे. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब इलेक्शन प्रोसेस चालू झाली, फॉर्म पडलेत. मला प्रचाराचा चौथा पाचवा दिवस असेल आमचा, आम्ही सगळीकडे प्रचार करत होतो, तुमच्याकडे पण येऊन गेलो आम्ही. तुम्ही पण आम्हाला सांगितलं की कुठेतरी सतीभाऊ मार्ग काढा. अहो ह्या जुन्या लोकांना एक आपल्या समाजाचं व्यक्तिमत्व रॉकेल येऊन तिथे समाजाच्या मंगल कार्यालयात खाली टाकतोय आणि हे सगळे उभे आहेत, तरी एकाने पण म्हणू नये की मी राजीनामा देतो, मी थांबून जातो. एकाने पण म्हणू नये, म्हणजे तो जीव गेला असता चालला असता यांना, पण यांच्या पुढच्या यांना साबित पाहिजे. कुठे काय विचाराची लढाई कुठे विसरलेत मला तेच कळत नाही. त्याच्यानंतर डॉक्टर साहेब मी तुम्हाला सांगतो, या अंबुनानांचा जो प्रकार झाला त्याच्यानंतर तुमचा मला फोन आला की आम्ही कार्यालयात बसलेलो आहे, तुम्ही या सतीश भाऊ. त्या दिवशी मी नेमकं इथून आम्ही निघून गेल्यानंतर आमची सगळी मंडळी बसली होती, मी रांजणगावला निघून गेलो संध्याकाळी माझं इलेक्शनच्या कामासाठी. मग यांना म्हटलं डॉक्टर साहेबांचा फोन आहे, तुम्ही 4 लोक जाऊन या, आपला त्यांचा प्रश्न ऐकून घ्या, आपल्याला जर चांगला मार्ग निघत असेल तर तुम्ही जागेवर निर्णय देऊन टाका, डॉक्टर साहेबांना आपण अधिकार दिलेले आहेत म्हटलं आपल्या पॅनलचे.
हे झाल्यानंतर त्या दिवशी तोडगा निघाला नाही. मग प्रचार चालू झाला, पॅम्पलेट छापले गेले, सर्व झालं. आम्ही नेताजी चौकातनं प्रचार करून येत होतो. आम्हाला रमेश तात्या आपल्या समाजातलं चांगलं स्थान आहे मानाचं, रमेश तात्या सोनगिरे, त्यांनी आम्हाला रस्त्याने आम्ही जेव्हा मतं मागायला त्यांच्याजवळ थांबलो ते म्हणे सतीश भाऊ हात जोडले. ते म्हणे अरे थांबा रे म्हणे. म्हटलं तात्या तुम्ही हात जोडण्याच्या आधी त्याच्या मागची पार्श्वभूमी घ्या, हा सगळा काय प्रवास आहे इलेक्शनचा हा तुम्ही लक्षात घ्या. म्हणे काय? म्हटलं याच्यात जर आम्ही दोषी आढळलो तुम्हाला तर तुमचा आम्हाला आमचा काम झाला त्याही अधिकार आहे. म्हणे मग आता कुठे वेळ गेली म्हणे. म्हटलं करून टाका तात्या. मग तात्या म्हणे चला ठीक आहे म्हणे, मी तुम्हाला उद्या खुलासा करतो म्हणे, उद्या किंवा परवा मला 2 दिवस द्या म्हणे की मी बिन. म्हटलं तात्या तुम्हाला सांगतो माझे 24 आणि मी 25वा, तुम्हाला मी आता 1 तासानंतर सगळ्या विड्रॉल तुमच्या घरी आणून देतो, तुम्ही आमच्या विड्रॉल तुमच्याजवळ ठेवा, बिना शर्ती तुम्ही त्यांचं इलेक्शन बिनविरोध करा. आम्हाला फक्त कंडिशन एकच आहे की आमच्या पहिल्या अटीप्रमाणे जुना एक पण आम्हाला चालणार नाही. तात्या म्हणे ठीक आहे मी बोलतो म्हणे, अशोक शेठ तयार आहेत म्हणे. मग दुसऱ्या दिवशी पहा म्हणजे योगायोगाने असा प्रसंग आला डॉक्टर साहेब, आम्ही एरिया करत होतो शास्त्रीनगर, पण शास्त्रीनगर करता करता हे काय म्हटलं आता दुपार झाली, आपण एक काम करू म्हणे, नेताजी चौक आटोपून घेऊ, छोटासा राहिलेला आहे म्हणे पट्टा. आम्ही नेताजी चौकात आलो, नेताजी चौकात खाली तात्यांच्या घराकडे निघालो. मला माहीत नव्हतं तात्यांचं घर त्या गल्लीत असं. हे म्हणे चला. तात्यांच्या घराजवळ आल्यानंतर तात्याच्या घरात तात्या आहेत का हे तपास करायला पाहिलं तर मध्ये अशोक भाऊ बसलेले होते, अशोक बाबूलाल. मग त्यांच्या दोघांची चर्चा चालली होती की बाबा मग आम्ही मध्ये गेलो मतं मागायला. तात्या म्हणे अरे काय योगायोग आहे म्हणे, तुम्ही पण आले, अशोक भाऊ पण बसले. म्हटलं ठीक आहे चला बसा म्हटलं. आत्ताच आम्ही सर्व उमेदवार बसलो आणि मी त्यांना सांगितलं काहीच कोणाला नाही अजय ना असं आत्ताच निकाल घ्या, माझे 25 बरोबर आहे, तुम्हाला विड्रॉल देतो. तात्या बोला. अशोक भाऊ म्हटलं काय करायचं? त्यांनी काय केलं माहिती का, त्यांनी निर्णय द्यायच्या ऐवजी असं कसं होईल म्हणे. म्हटलं का नाही होणार म्हणे, तुम्ही आमचे 5 कमी करतो, तुम्ही तुमचे 5 नवीन द्या. म्हटलं भाऊ आपले काही घरची जागीरदारी नाही, मग गोठ्यातली एक म्हैस काढायची आणि दुसरी आणायची विकायची, हा समाज आहे म्हटलं, समाजाला विश्वासात घ्यावं लागेल म्हटलं, असं नाही चालणार म्हटलं. 5 वर्षे 5 लोक घेण्याचे, 5 वर्षाचा काळ बघितला तर तुम्ही काय आमच्या मेहरबानी करताय का आमचे 5 लोक घ्या? म्हटलं मेहरबानी नको आहे, आमची एकच कंडिशन आहे, तुम्ही 5 लोक तुम्ही काढा आणि नवीन 5 चेहरे घ्या, मग आम्ही तुमची चालू. नाही म्हणे 5 पैकी तर एक पण निघणार नाही म्हणे.
बरं, म्हटलं ठीक आहे, 5 ठेवा, आमचं ते म्हणणं नाही. मग रमेश तात्यांनी मला एक प्रस्ताव दिला डॉक्टर साहेब, तो खूप चांगला प्रस्ताव होता. ते म्हटले सतीश भाऊ याच्यात मार्ग काय काढा. मी आमचे 25 बरोबरच होते 24. हे म्हणे भाऊ तुम्ही जो निर्णय घ्याल, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील म्हणे. मग मी त्यांना प्रस्ताव दिला डॉक्टर साहेब, एक काम करा म्हटलं, आपले आता बरीच गाडी पुढे चालली गेलेली आहे, बाण सुटून गेलेला आहे, तर आपण एक काम करू म्हटलं, माझे 12 मी निवडतो, तुमचे तुम्ही 12 निवडा, 24 झाले, 25 त्या 2 जे अपक्ष आहेत त्याच्यातला एक अपक्ष, एकाची चिठ्ठी निघेल, कोणाची निघेल चिठ्ठी काढा, 12चे 13, जो 13वा येईल चिठ्ठीद्वारे तो ज्याच्याकडे जाईल त्याचा पहिला अध्यक्ष 2.5 वर्ष होईल, त्याची पूर्ण बॉडी होईल. ठीक आहे म्हणे. मग अशोक शेठ म्हणे नाही म्हणे तसं नाही म्हणे, अध्यक्ष आमचाच होईल म्हणे आधी. हे बा म्हटलं मला रडीचा डाव येत नाही अशोक शेठ, मी डाव मेन डावच करतो म्हटलं, हे लक्षात ठेवा, तुमच्या रडीच्या डावाला मी बळी पडणार नाही म्हटलं. तुम्हाला जर करायचं असेल तर असा प्रस्ताव आहे. त्याच्या आधी रमेश तात्यांना अशोक शेठने असं पटवून दिलं होतं की आम्ही तयार नाहीत कॉम्प्रोमाइजला, सगळे प्रस्ताव दिले म्हणे बरं का, सगळे प्रस्ताव दिले म्हणे. मग तात्यांनी त्यांना या प्रस्ताव दिल्यानंतर का रे म्हणे तू तर माझ्यासमोर बदलतोय म्हणे, अशोक तुझी इच्छा नाही म्हणे मनात म्हणे. म्हटलं तात्या त्यांना नको आहे, आपण आता 3च दिवस राहिले, लोकांचा कौल घेऊ, तुम्ही आपण कोण चोर सभासद मालक सभासद आहेत इथले, सभासद ठरवतील तुम्हाला कोणाला निवडून द्यायचं. सभासदांनी आम्हाला नाकारलं तर आम्ही आनंदाने जे निवडून येतील त्यांच्याबरोबर निस्वार्थीपणे 5 वर्ष काम करू, कुठेही समाजाला बाधा येणार नाही, असं काम आमच्याकडनं होणार नाही, एवढी गावी मी रमेश तात्यांना पण सांगितली. आणि आज तुम्हाला सांगतो परत, आपण इथे जमला आहोत, इतक्या संख्येने जमलात, त्याचं कारण असं आहे की गेल्या महिनाभरापासून आपल्या समाजात पण खूप चर्चा चालल्या होत्या की काय होईल काय होईल. परंतु तुम्हाला मी एकच सांगतो की मी जे पॅनल तयार केलेलं आहे ते कोणत्याही स्वार्थापोटी केलेलं नाही. माझ्याजवळ पण डॉक्टर साहेब छोटं मिशन आहे, छोटं विजन आहे, मी फार मोठ्या गप्पा गोष्टी करत नाही, परंतु मी छोट्या विजनमध्ये आणि छोट्या मिशनमध्ये सुद्धा 2025 साल चालू आहे डॉक्टर साहेब आपला, पण तुम्हाला सांगतो मी डॉक्टर साहेब, मी 2027ला तुम्हाला ही इमारत पाडून नवीन इमारत बांधून देईल म्हणजे देईल काय. माझ्या हातात जे आहे, माझ्या कुवतीत जे आहे तेच मी सांगेल समाजाला, समाजाची दिशाभूल करणार नाही. मी नवीन लॉन बांधेल आणि मी तिथे मोठा हॉल काढेल, खोटं आहे डॉक्टर साहेब, हे सर्व खोटं आहे. शेवटी आपण कुठेही काही करायला गेलो तर आपल्याला आधी फंड्स हा मोठा विषय असतो. उगीचच आपण काहीतरी बोलायचं आणि लोकांना चिवट्या बनवायचं, हम ऐसा करेंगे आणि वैसा करेंगे, आपल्याला तो आपला धंदा नाही डॉक्टर साहेब.
आपण कुठेतरी एका समाजाची बांधिलकी राहून समाजाशी आपण एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि समाजाला दिलेला शब्द हा माझ्या बाप दादापासून मला ते वळण लागले की कागदापेक्षा माझे वडील मला नेहमी सांगायचे, ए कागदावर नाही रे, शब्दाचा पक्का राहायचं. तुम्हाला सांगतो, मला नेहमी सांगायचे आमचे वडील. मी त्या वडिलांच्या सांगण्यानुसार मी शब्दाशी पक्का समाजाला दिलेला आज पण राहील, उद्या पण राहील. तुम्हाला सांगतो, मला परत तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती एकच आहे, माझी भावना समाजासाठी आहे. माझा वैयक्तिक काही मला कुठेही कोणत्याही पदावर, मी खूप मोठ्या पदावर तालुक्याचा सभापती म्हणून मी काम केलेलं आहे, ते पण मी 10 वर्ष मी निवडून आलेलो आहे. त्याच्यामुळे मला या समाजामध्ये कुठेही राजकीय अड्डा बनवायचा नाही आणि बनवू पण नाही. तुम्हाला सांगतो, फक्त मी मार्गदर्शक म्हणून प्रमुख म्हणून भूमिका का घेतोय की आपल्या समाजाच्या ज्या ज्या गोष्टी आहेत, कार्यालय नाही आहे तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्या जागेचा विषय आहे तुम्हाला सांगतो. आपल्याला जर काही प्रगती करायची असेल, काही मोठे निर्णय घ्यायचे असेल तर तिथं कुठेतरी सक्षम माणूस पाहिजे. समाजाच्या आपल्याकडे बघून लोकांनी निवडून दिलं, त्यांच्याकडनं काही चूक व्हायला नको, म्हणून मी ती जबाबदारी घ्यायला आता मी तयार झालेलो आहे. नाही तर माझ्या डोक्यात दूर दूर विषय नव्हता डॉक्टर साहेब. म्हणून मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो सगळ्यांना की मला जाता जाता सगळ्यांना एकच सांगेल, वेगवेगळ्या आम्ही खिशाला हात लावून सांगता लोक, पैसे वालों का खेळ आहे. ही लढाई फक्त लक्षात ठेवा समाज बांधवांनो, ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे, हे लक्षात ठेवा. आम्ही जनशक्तीचे आहे, ते धनशक्तीचे आहे. आमच्याकडे पैसा नाही आहे, आमच्याकडे शब्द आहे दिलेला समाजाला, हे तुम्हाला पक्क जाणून ठेवा. आणि आतापासून चर्चा ऐकायला लागले की बा आम्ही 5 लोक अध्यक्षासाठी उत्सुक आहेत. तो म्हणतो मी अध्यक्ष होईल, तो म्हणतो मी अध्यक्ष होईल, तो म्हणतो मी अध्यक्ष होईल. आमच्यामध्ये तसा कुठलाही वाद नाही. तुम्हाला सांगतो, आमच्यामध्ये कोणी मी जे सांगेल तेच ऐकतील, मी जे सांगेल तेच करतील, हा शब्द तुम्हाला देतो. आणि समाजाच्या माध्यमातून आपल्याला फक्त कार्यालय लॉन्स हे नाही करायचं, हे होणार आहे डॉक्टर साहेब. आपला समाज दानशूर आहे, आपला समाज इमानदार आहे, देण्याची दानत आहे आपल्या समाजाची. फक्त नियोजनाचा अभाव आहे, तो नियोजनाचा अभाव मला भरून काढायचा आहे, म्हणून मी जबाबदारी घेतो डॉक्टर साहेब, तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, या कार्यालयाची जी पण काही आता अवस्था झालेली आहे त्याची मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही आता एक चौक चक्कर जरी मारला तर तुम्हाला लक्षात येईल. आम्ही दुपारी अक्षरशः राजीव भाऊंनी आम्हाला त्यांच्या फॅक्टरीवरचे 5 माणसं मागवले, त्यावेळेस हे सर्व साफसफाई केली डॉक्टर साहेब. नाही तर अक्षरशः तुम्हाला सांगतो म्हणजे यायची पण इच्छा होत नाही, पण आपलं समाज मंदिर आहे, आपण बोलू नये म्हणून या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबवायच्या आहेत. आपल्याला या समाजाच्या परिवर्तनाबरोबर आपल्याला ज्या आता मी बघतो डॉक्टर साहेब, माझ्याकडे मी खूप लहान आहे पण माझ्याकडे खूप वयस्कर लोक येतात. अरे बाबा माझी नात घेऊन जात नाही, लग्न झालं, एकच महिना झाला पाठवून दिली, काय करू मी, पोलीस केस त्यांनी केली, असे लोक माझ्याकडे समाजाचे भरपूर येतात. तुम्हाला सांगतो, हा जो सगळा विषय आहे आपला, जो एक गरीब आजोबा असतो त्या नातीचा किंवा तो बाप असतो, तो काय कोणाला हे दुःख सांगू शकत नाही, कोणी ऐकणारं नसतं. मग तो काय करतो, पोलिसांना पैसे देईल, मग एक एकर विकून टाकेल, कोर्टाला पैसे भरेल, हां, तिकडनं वकील लावेल, मध्यस्थीला पैसे देईल, असे प्रकार चालले आहे साहेब. कोणी आपला अशा प्रसंगी समाजाचा व्यक्ती म्हणून उभा राहत नाही. ही माझं रिडिंग आहे डॉक्टर साहेब. आणि तो बिचारा हताश होऊन बाहेरच्या लोकांच्या हातचं बावलं बनतो आणि बाहेरचे लोक त्याला मस्त त्याच्याकडनं सर्व कार्यक्रम करून घेतात आर्थिक, आणि शेवटी त्याची मुलगी त्याच्याकडेच राहते आणि तो कोर्टाच्या मरस्त पण चक्रात मारत राहतो डॉक्टर साहेब. म्हणून आपल्याला हे सगळे विषय थांबवायचे. मी जबाबदारीने कोणाला परत सांगतो, कोणाचा काही प्रॉब्लेम असेल अर्ध्या रात्री माझ्याकडे या, तुम्हाला सांगतो मी तुमच्यासाठी उभा राहील आणि सगळ्या प्रकारची लढाई करेल, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. हा एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जाताना माझी एकच विनंती आहे, मी मतदान तर तुम्ही करणार नाही, परत विनंती करणं चुकीचं होईल, कारण तुमचं मत तयार झालं आता कपशी. माझी एकच विनंती आहे की तुम्ही आता जाताना सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्या आणि मगच जा. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.